News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
गहुंजे गावामध्ये बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. बोधिसत्व परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती सद धम बुद्धविहार गहुंजे मावळ इथं मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. तेरा तारखेच्या रात्रीला फटाक्यांची आतषबाजी व विहाराला रोषणाईनं सजवण्यात आले. रात्री बारा वाजता बुद्धवंदनाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. सकाळी पंचशील ध्वजाचे ध्वजरोहण करण्यात आले. त्यानंतर तथागत गौतम बुद्ध व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात आले व माता रमाई महिला मंडळाच्या वतीनं धम्मवंदनेचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर प्राध्यापक राजू गायकवाड सर यांचे बाबासाहेबांच्या जीवनावर व्याख्यान झाले. गावातील ग्रामपंचायत सदस्य संत तुकाराम साखर कारखान्याचे संचालक युवा नेतृत्व रमेश अण्णा बोडके यांचा सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य निलेश बोडके, नितीन बोडके, अतुल बोडके, हिरामन आगळे, सारिका हिरामन आगळे, पोलीस पाटील तसेच गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष मनोज बोडके, ग्रामपंचायत सदस्य नीता बाळासाहेब आगळे तसेच कवडे गावचे सरपंच कुलदीप बोडके आदींचा सन्मान करण्यात आला. समता मित्र मंडळाचे सर्व सदस्य अविनाश आगळे, निमेश आगळे, विकास आगळे, प्रशांत जावळे, बाळासाहेब आगळे, रोहित गायकवाड, धीरज चव्हाण तसेच महिला माता रमाबाई महिला मंडळाच्या सर्व सदस्यांच्या युवक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय आगळे, भारतीय बौद्ध महासभा माजी अध्यक्ष यांनी केले. News Maharashtra K nine प्रतिनिधी मोजेस दास.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.